ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने भिवंडी लोकसभा मतदारसंघात आज सुरेश उर्फ बाळ्या मामा म्हात्रे यांची उमेदवारी जाहीर केली आहे. त्यानंतर बदलापूर शहरात मोठा जल्लोष पाहायला मिळाला. महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी पेढे वाटून आनंद साजरा केलाय. यावेळी ढोल ताशा तसेच फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष करण्यात आला. भिवंडी मतदारसंघात यंदाच्या निवडणुकीत निश्चितच परिवर्तन होणार असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केलाय.
नाही, निश्चितपणे एका दीर्घ प्रतीक्षेनंतर आम्हाला मनस्वी आनंद आहे की खऱ्या अर्थाने एका खऱ्या कार्यकर्त्याला या ठिकाणी तिकीट मिळालेलं आहे की सर्वसामान्यांचे प्रश्न समजून घेणारा कार्यकर्ता आणि सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याकरता ज्या जो सतत संघर्ष करत अशा कार्यकर्त्याला तिकीट मिळालेलं आहे. निश्चितपणे या प्रतीक्षेनंतर जे महाविकास आघाडीच्या माध्यमातून बाळ्यामामा म्हात्रेंना तिकीट मिळाले, संपूर्ण महाविकास आघाडी संपूर्ण क्षमतेने आणि एकजुटीने या भिवंडी लोकसभेमध्ये काम करून निश्चितपणे बाळ्यामामा म्हात्रे हे भिवंडी लोकसभेमध्ये विजयी होतील ही खात्री आणि विश्वास या ठिकाणी मला वाटतो.
नक्कीच आज आमच्यासाठी खरोखर खूप म्हणजे आनंदाचा दिवस आहे. खूप दिवस आम्ही या क्षणाची वाट पाहत होतो आणि आज तो दिवस आला आणि उजाडला आणि याचाच आज तुम्ही बघितलं की आज बदला बदलापूरकर असतील यांनी खूप आनंदाने फटाक्यांच्या आतिषबाजीने आणि पेढे वाटून एक आनंद व्यक्त केलेला आहे. आणि खरोखरच बाळ्यामामा हे अतिशय चांगले नेतृत्व आहे, नेते आहेत, समाजसेवा सर्वच प्रकारे त्यांचं काम छान आहे आणि जनतेतल्या मनाचे नेते आहेत, मनातले नेते आहेत आणि खरोखरच या महाविकास आघाडीचा हा विजय होणार म्हणजे होणार आणि कपिल पाटील यांचा पराभव होणार नक्की. नक्कीच आज आमच्यासाठी खरोखर खूप म्हणजे आनंदाचा दिवस आहे. खूप दिवस आम्ही या क्षणाची वाट पाहत होतो आणि आज तो दिवस आला आणि उजाडला आणि याचाच आज तुम्ही बघितलं की आज बदला बदलापूरकर असतील यांनी खूप आनंदाने फटाक्यांच्या आतिषबाजीने आणि पेढे वाटून एक आनंद व्यक्त केलेला आहे. आणि खरोखरच बाळ्यामामा हे अतिशय चांगले नेतृत्व आहे, नेते आहेत, समाजसेवा सर्वच प्रकारे त्यांचं काम छान आहे आणि जनतेतल्या मनाचे नेते आहेत, मनातले नेते आहेत आणि खरोखरच या महाविकास आघाडीचा हा विजय होणार म्हणजे होणार आणि कपिल पाटील यांचा पराभव होणार नक्की.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.